काय मंडळी, बरं आहे ना? अहो बरं असलंच पाहिजे, कारण की Pune Property Views वर एक फंक्शन मध्ये आलं होतं, इथं आमचे सबस्क्रायबर एवढे सारे सबस्क्रायबर भेटलेले आहेत. आता काय चर्चा असणार आहे काय नसणार आहे सगळं व्हिडिओ तुम्ही बघायचं आणि माहिती घ्यायची, कारण की पाहिजे ना घर, नवीन घर, जागा पाहिजे आणि ते पुण्याच्या अगदी जवळ पाहिजे. तर चला हा व्हिडिओ सोडू नका. हे जे असणार आहे ती खूप महत्वाची माहिती तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये असणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real estate channel आहे. स्टार्टिंगला तुम्ही बघितलं, कळालं असन नसल कळालं असन, पण हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आपल्याला बघायला पाहिजे, कारण की आपल्या बरोबर एवढ्या साऱ्या ताई आलेल्या आहे आणि कशासाठी आलेले आहे, कारण की ते आपले Pune property view channel बघतात. मंडळी आज जे आहे त्यांना ते मला प्रश्न विचारत होते, मी म्हटलं की ताई थोडस एक कृपा करा, माझ्या व्हिडिओमध्ये या आणि डिटेलमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारा, मी तुम्हाला 101% सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार. कारण की आपण चार लोकांपेक्षा सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की हजारो लाखो लोकांनी माझे हे व्हिडिओ बघायला पाहिजे आणि खरेदी करायला किंवा मन बनवायला पाहिजे इन्व्हेस्टमेंटसाठी. तर मंडळी चला आपण प्रश्न विचारू ताईला. ताई तुमचे सहर्ष स्वागत आहे Pune Property Views.
मी सरांचे व्हिडिओ एक वर्ष झालं.
नाही ताई, तुम्ही तुमचं नाव सांगा फक्त.
माझे नाव सविता कौलगे आहे. मी शेवाळवाडीतून आहे, हडपसर शेवाळवाडीतून आहे. मी सरांचे व्हिडिओ एक वर्ष झालं पाहते आणि खरंच चांगल्या चांगल्या प्रॉपर्टीज आणि चांगले चांगले प्लॉट आपल्याला बघायला भेटतात सरांच्या चॅनलवरती आणि खूप रिजनेबल रेट आणि एकदम व्यवस्थित सगळं असतंय. तर तुम्ही पण
आणि तुमचा प्रश्न होता की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचंय, तर चालेल ना, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात आणि तुम्हाला यवतच्या जागेबद्दल माहितीच असेल, बरोबर ना? आणि तुम्हाला काय वाटतं अजून, म्हणजे कसं वाटतं, कसे व्हिडिओ म्हणजे कशी प्रॉपर्टी आपल्याला भेटावी?
आपल्याला म्हणजे मला असं वाटतं का स्वस्त आणि चांगली प्रॉपर्टी आपल्याला भेटली पाहिजे, तर नक्की सरांकडे आपण विजिट करू शकता आणि सरांच्या चॅनलवर जाऊन त्यांच्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघू शकता. एवढं एवढं.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि हे ताई पण आपल्या बरोबर आहे. ताई तुमचे सहर्ष स्वागत आहे Pune Property Views चॅनल. ताई तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे रिअल इस्टेटचे व्हिडिओ युट्यूब चॅनल वरती येतात आणि प्रॉपर्टीची माहिती आपल्याला भेटत असते नेहमी,
छान वाटतात. आता अलीकडेच पाहायला लागलेली मी अलीकडेच पाहायला लागलेली आहे. प्रॉपर्टी 100% व्यवस्थित मिळून जाते.
आणि तुम्हाला पण खरेदी करायचंय घर, बरोबर ना?
हो, करायचे.
ताई तुमचे पण स्वागत आहे Pune Property Views चॅनल वरती. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे रिअल इस्टेटचे हे व्हिडिओ युट्यूबला येतात आणि लोक माहिती देत असतात आपल्याला, आणि ह्याच्या माध्यमातून तुम्हाला सत्य आणि खरं पण ऐकायला भेटतात इकडं युट्यूब वरती.
नाही मी हो, म्हणजे प्रॉपर्टीचे रेट रिजनेबल असतात, म्हणजे सामान्य माणूस सुद्धा खरेदी करू शकतो.
बिलकुल बिलकुल. आणि तुम्ही म्हणत होते की तुम्हाला पण घर खरेदी करायचे पुण्यामध्ये, इन्व्हेस्टमेंट म्हणून, बरोबर ना?
एक इन्व्हेस्टमेंट म्हणून आपलं. हो.
तर बघा, काही बघायला गेलं तर पुण्यामध्ये आपण इकडे घेतलं तिकडे गेलं तर ते बजेट असणार आहे 10 ते कोणाचं 30-40चं असणार आहे, पण झोपडपट्टीमध्येच भेटणार. पण आपल्याला झोपडपट्टी सोडून जायचं असलं तर आपण दुसऱ्या ठिकाणी यवत सारख्या पुण्यापासून एक 43 किलोमीटर या ठिकाणी पण जाऊ शकतात आपण, बरोबर ना? तर तुम्ही नक्की आमचे जे जागेचे व्हिडिओ असतात ना यवतचे, ते तुम्ही व्हिडिओ बघा आणि माहिती घ्या प्रॉपर्टीची.
हो, नक्की व्हिजिट करणार. हो, चालेल.
चालेल ना?
ओके.
ओके ताई, चला. मंडळी, हे होते आपले ताई आणि आपण एक फंक्शन मध्ये आलो होतो म्हणून ते लोक गेले आणि त्यांनी व्हिजिट केला आपल्या चॅनलला आणि या व्हिडिओ मध्ये आले. मंडळी, तुम्हाला नुसते काय व्हिडिओज बघायचे का, माहिती पाहिजे नाही का? तर तुम्ही आमच्या व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन व्हिडिओ तुम्ही बघू शकतात, माहिती तुम्ही घेऊ शकतात. प्रचंड रिअल इस्टेटची माहिती असते इथं. आज Pune Property Views वर तुमच्यासाठी मी यवतची जागा आणलेली आहे, 43 किलोमीटर पुण्यापासून आणि बघायला गेलं एकदम कमी बजेट 3.80 आहे, 4.80 आहे आणि 5,80,000 सुद्धा आहे. Pune Property Views वर एवढ्या कमी स्वस्त बजेटची प्रॉपर्टी येणं म्हणजे एक वेगळंच आहे. आणि इथं नुसतं जागा विकत नाही, 12 लाखाला इंडिपेंडेंट हाऊस सुद्धा देतो आपण. त्याचा जो व्हिडिओ आहे खाली लिंक दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, ते व्हिडिओ तुम्ही अतिशय चेक करू शकता. स्वतः ओनर आलेले आहे, बिल्डर आलेले आहे, त्यांनी समजी माहिती डिटेल मध्ये त्या जागेबद्दल, त्या इंडिपेंडेंट हाऊस बद्दल डिटेल मध्ये दिलेली. पण आपल्याला व्हिडिओ बघायला नाही पाहिजे. पण मंडळी चला, व्हिडिओ नाही बघत असेल तर टायटल बघून तरी पण कॉल करायचा टायटल बघून. पण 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 ह्याच्यामध्ये पण हा जो शब्द आहे खूपच आडवा येतो बघायला गेलं. पण मंडळी आज एवढं नक्की बोलणार आहे की 75% यवतची जी जागा आहे ती सेल झालेली. पण इथं पण लोक बोलणार की ते पुण्यापासून 43 किलोमीटर आहे, तर 15 लाख द्या, 20 लाख द्या, 30 लाख द्या. मग उरली कांचन आहे, उरली कांचनच्या थोडंसं पुढे गेलं तर तिकडे, पण ते पण नको, एने प्लॉट पाहिजे. पण एने प्लॉट साठी पण आतमध्ये जायला लागतो. रोड टच कुठल्याही जागा राहिलेल्या नाही. मंडळी आज पुण्यामध्ये नुसतं आपल्याला पुण्यामध्येच पाहिजे, पण तुम्ही बघू शकतात किती हाल चालू आहे, जागोजागी झोपडपट्टी आहे आणि बजेट जो आहे आपला सेम झोपडपट्टीचा आहे. अहो 10 ते 80 पण असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण तो बजेट जो असणार आहे झोपडपट्टीचाच बजेट असणार आहे. तुम्ही एवढे पैसे देणार आहे तर एक काम करू शकता, आमच्याकडून नका खरेदी करा, पण एक 40 किलोमीटर, 45 किलोमीटर नगर रोड असू द्या, सोलापूर रोड असू द्या, इथं तुम्ही खरेदी करू शकता. पण तुम्हाला इम्पॉर्टंट जे आहे, तुम्हाला खरेदी करा 7/12 सर्च रिपोर्ट आणि 8चा उतारा हे खूप इम्पॉर्टंट आहे. कोण बोलत असेल तुम्हाला EMI वर प्लॉट देतो, अर्धे डाऊन पेमेंट करा, करा अर्धे डाऊन पेमेंट, पण त्यांना म्हणा खरेदी कर, 7/12 संमतीपत्र हे सगळं द्यायला सांगा. रजिस्ट्रेशनला जावा. बघा रजिस्ट्रेशनला 30,000 रुपये लागतात. कोण बोलत असेल 50,000ला जागा विकतो तर त्याला बोला की 30,000 रुपये रजिस्ट्रेशनला लागतात, बरोबर ना? आणि 20,000 मध्ये कशी काय जागा देतो? चला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल आणि ही यवतची 3 ऐंशी, 4 ऐंशी आणि 5 ऐंशी वाली जागा खरेदी करायचं असेल तर जरूर मला तुम्ही संपर्क करा. माझा नंबर आहे 9028750499. माझे नाव कासिम शेख आहे. तुम्ही जे बघतात हे Pune property view channel आहे. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
बघू शकतात मंडळी, वस्ती बघू शकतात, रस्ता बघू शकतात आणि बघायला गेलं हे घर बघू शकता. इथं अहो घर नाही आहे इथं, पण तुमचा घर इथं होऊ शकतो. अगदी हवेच्या जवळ एरिया आहे आणि एकदमच तुम्ही समोरच बघू शकतात गाव, वस्ती म्हणजे गाव गाव.